अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री अंबिकायै नमः. श्री पार्वती अंगभूते अखिल जगाचे सुखदाते भावे नमन करीतो तू ते पुढे ग्रंथ चालवावया. पूर्वाध्यायाचे अंती चरित्र महिमा वर्णना निगुती तैसेची जाण फलश्रुती देवीने स्वमुखे कथयेली. आता पुढील कथेचे श्रवण भावे करावे हो श्रोते सज्जन, जेणे करुनी अंतःकरण सुखावे अपूर्व लाभे जेवी. मेधा म्हणे सुरथा लागून हे देवी महात्म्य केले कथन. या प्रकाराचा प्रभाव पूर्ण त्या देवीचा असे की जी या जगाते करी धारण भगवती विष्णू माया जाण, जिने ज्ञान केले उत्पन्न अज्ञान ही निर्मियले. तू आणि हा वैश्य जाण तैसेची अन्य विवेकी जन तिने मोहिले म्हणून मोहाते तुम्ही पावला. अन्य जे का सकळ जन मायेने मोहिले संपूर्ण त्या माये ते तुम्ही शरण जावे परमेश्वरी ते. तीस आराधिता केवळ नरासी देतसे स्वर्गफळ भोग मोक्ष ते तत्काळ देतसे जगदंबा. मार्कंडेय म्हणे शिष्यासी मेधा ऐसे बोलला नृपासी ऐकोनी त्याच्या वचनासी काय करिता जाहला. ममत्व आणि राज्यहरण तेणे वैराग्य पावला जाण मग ऋषी ते करुनी नमन तपा कारणे निघाला. तैसाची वैश्य जाण ऋषी लागी करुनी नमन तोही वैराग्या ते पाहून तपा कारणे निघाला. अंबेच्या दर्शना लागुने रम्य नदी पुलिन पाहुने राहते जाहले तये स्थाने तप करीत ते धवा. तो वैश्य आणि नृपती देवी सुक्ताचा जप करीते दोघे वाळवंटी निश्चिती आराधिते जाहले. देवीची प्रतिमा महिमयी करोनी आराधिली त्याही पूजे ते करीते जाहले पाही पुष्पधूपाग्नी तर्पणे. आणवनी या पुष्पे अमुप लावून या धूप दीप फल नैवेद्य अर्पुनी जप करीते जाहले भावेसे. दोघे राहुनी निराहार अल्पाहारी राखिले शरीर देवीचे ठाई मन एकाग्र नियमाते धरिते जाहले. निज गात्रासे काढून रक्त देते जाहले बलिनिष्ठित. ऐसे तीन वर्षे पर्यंत आराधिती देवीसे. मग तीन वर्षांनंतर देवी संतुष्ट जाहली त्यांवर स्वरूप धरुनी साकार प्रत्यक्ष बोलते जाहले. दोघांसी बोलली जगन्माता जे मागणे ते मागा आता इच्छेले पावाल तत्वता मजपासून सर्वही. हे नृपा हे वैश्या जाण संतुष्ट जाहले तुम्हा लागून आता मागाल ते देईन बरे तुम्हासे निर्धारे. मार्कंडेय म्हणे नृपनंदन मागता जाहला देवी लागून माझे राज्य मज अर्पण याची जन्मे करावे. मज कारणे द्यावे बळ मारेन शत्रूंसी तत्काळ तैसेची त्यांचे सैन्य सकळ निर्दाळीन क्षणार्धे. आणि अन्य जन्माचे ठाई मज राज्य द्यावे सर्वही कोटिकल्प गेली पाही राज्य माझे न जावे. सर्वही ह्या ब्रह्मांड गोळ नाश पावलिया सकळ माझे राज्य अक्षयी अढळ कधी काळी न जावे. म्या अमर असावे निश्चिती, माझी कधी न भंगावी स्मृती, जरा रोगाची स्थिती माझे ठाई नसावी. त्यानंतर वैश्य बोलिला, वैराग्य जाहले तयाला, ज्ञाना ते मागता जाहला देवी कारणे ते काळी. संगरहित द्यावे ज्ञान, माझे मी हे नसावे भान, पुन्हा जन्म मरण ब्रह्म निर्गुण व्हावे म्या. ऐकोनी दोघांची या बोला, देवी बोलली नृपाला, स्वल्प दिवसात राज्य तुझला प्राप्त होईल निश्चये. सकळ शत्रून ते मारून राज्य पावसे अखंड जाण, सर्व सुखाते पावून सार्वभौम होशील. पुढे पावनी मृत्यू उत्तम, सूर्यापासून पावसी जन्म, सावर्णी मनु होईल नाम, राजा होशील अक्षये. वैश्यवर्या मजपासून तुवा वांछिला वरपूर्ण, त्या श्रेष्ठ ज्ञानात मी देईन, होईल ज्ञान तुझ लागी. अहंकार ममत्व जाण, तुझे जाईल निरसून, समाधी लागून ब्रह्मपूर्ण जीवन मुक्त होशील तू. मार्कंडेय म्हणे शिष्यासी, जे जे इच्छिले त्याही मानसी, तदनुसार वर दोघांसी देते जाहली जगदंबा. भक्ती करुनी दोघे स्तविती, तव गुप्त जाहली भगवती, दोघे पावोने वरांप्रती धन्य होते जाहले. असो या प्रकारे सत्वर पावोनी देवी पासून वर, सर्व क्षत्रियांमध्ये थोर सुरथ राजा जाहला. तो होऊन या सार्वभौम सुख भोगिले अनुपम, मग गती पावने उत्तम सूर्यपुत्र जाहला. सूर्यापासून पावला जन्म, सावर्णी मनु जाहले नाम, सर्व मन्वंतरांत परम अष्टम होता जाहला. पंचभूते लय पावती, तेव्हा तदुप होय नृपती, मागुती जाहलिया भूतस्थिती, मनु होईल आठवा. त्रयोदश अध्यायपर्यंत देवी चरित्र परमाद्भुत मार्कंडेय शिष्यांचे निश्चित अत्यादरे निवेदिले. हेची नैमिषारण्ये सुते निवेदिले शौनकादिकांते, जे का तुम्ही पुसिले माते ते हे तुम्हा निरूपिले. असो या प्रकारे करून दिधले सुरथासे वरप्रदान, आणि समाधी वैश्या लागून वरप्रदान अर्पिले. देवीच्या प्रसादे करून दोघे जाहले धन्य जाण. पुढील या अध्यायी निरूपण प्राधानिक रहस्य असे ते. याचे करिता श्रवण पठन सर्व संकटे जाती निरसून, उत्तम ज्ञान प्राप्ती पूर्ण होय येणे करुणे. सर्व संपदांची प्राप्ती सकल पीडा नाश पावती, अंती बरवी पावून गती स्वानंदी निमग्न राहे तो. ऐसे चरित्र सुरसगहन तैसेची अपूर्व याचे श्रवण पदापदाचा अर्थ जाण या अध्यायी निरूपिला. जैसे व्यासे कथन केले आणि देवीने बोलाविले, तैसेच येथे वर्णियेले संशय नाही सर्वथा. त्या श्री देवी कारणे नमन आमुचे असो भक्ती करून, वर्णे ग्रामस्थ राम ब्राह्मण शरण भावे जगदंबे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने सुरथ वैश्ययोर्वरप्रदानं नाम त्रयोदशोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु.